नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये काल दुपारी चांगलेच ढगाळ वातावरण तयार झाले होते आणि याचाच परिणाम काल दुपारपासून पुढील 8 तासामध्ये राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारच्या पावसाने जोरदार हजेरी लावली होती. यामध्ये आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, जालना, परभणी आणि नांदेड या मराठवाड्यामधील काही जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली होती. तर पश्चिम महाराष्ट्रामधील देखील काही जिल्ह्यामध्ये सध्या मान्सून पाऊस जोरदार पडत आहे. विशेषतः पुणे जिल्हा आणि घाटमाथ्यावर सध्या जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. तर मग आज समोर आलेल्या पुढील आठवड्याचा हवामान अंदाज कसा असेल, यानुसार राज्यामध्ये कशा प्रकारचे वातावरण राहू शकते आणि मान्सून पावसाचे राज्यामधील वेळापत्रक काय असेल, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे असल्याने राज्यामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी झाला आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाने उसंत घेतल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आज म्हणजे 4 तारखेला कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता आहे. तर विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच बुधवारी 3 तारखेला सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये कोकणामधील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रामधील कोल्हापूर आणि विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असल्याचे दिसून आले होते. कोल्हापुरामधील आजरा येथे सर्वाधिक 111 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यामध्ये आली. तर उर्वरित राज्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी सध्या कोसळल्या आहेत. राज्यामध्ये अनेक भागामध्ये ऊन सावल्यांच्या खेळामध्ये उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे. मान्सून पुन्हा सक्रिय होऊन जोरदार पावसाची प्रतीक्षा राज्यामध्ये शेतकऱ्यांना आणखीन देखील लागून आहे. याबरोबरच मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा पंजाबच्या फिरोजपूरपासून रोहतक, लखनौ, बलिया, पूर्णाजा आणि मणिपूरपर्यंत सक्रिय आहे. यातच पाकिस्तानमधून बांगलादेशपर्यंत आणखीन एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. गुजरात आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम आहे. तर गुजरात ते केरळ किनाऱ्याला लागून हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने किनारीलगत ढग जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. तर मग आज 4 तारखेला कोकणामधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मध्य महाराष्ट्रामधील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींसह पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची मान्सून पावसाबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या मान्सून पावसाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.